नमस्कार, sarita's kitchen marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण स्त्रियांच्या त्याचप्रमाणे सर्वांच्याच आरोग्यासाठी पोषक असणारा पदार्थ गॅसचा वापर न करता बनवतोय आणि हा पदार्थ 1 वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त आहे असा हवाबंद डब्यामध्ये छान टिकतो. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 11 आवळे घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर अर्धा किलो इतके हे आवळे आहेत. आवळे घेताना मोठ्या आकाराचे आणि ताजे वापरायचे, खराब झालेले किंवा डाग असणारे आवळे या ठिकाणी वापरायचे नाही आहेत. आणि हे आवळे मी 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून एखाद्या कोरड्या रुमालाने पुसून घेतले आहेत आणि पूर्णपणे कोरडे करून घेतले आहेत. या पदार्थामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर करणार नाहीये. जर थोडं जरी पाणी वापरलं तरी हा पदार्थ लगेच खराब होऊ शकतो. त्यामुळे आवळेसुद्धा व्यवस्थित पुसून पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे. आवळ्यालासुद्धा थोडाही पाण्याचा अंश राहिलेला नको आहे. त्यानंतर जर आवळा थोडाफार खराब असेल तर सुरीने खराब झालेला भाग काढून घ्यायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने लहान किंवा मोठ्या आकारामध्ये हे आवळे चिरून घ्यायचे. आवळा चिरून घेतला की त्याच्यातील बी बाजूला काढायची आणि आता याच पद्धतीने जे बाकीचे आवळे आहेत ते सुद्धा मी चिरून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व आवळे मी चिरून घेतले आहेत. हवे असे लहान मोठ्या आकारामध्ये चिरले आहेत. त्यानंतर आता हे आवळे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. आवळ्याची आपल्याला पूर्ण पेस्ट तयार करायची आहे, पण पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. तर पाण्याऐवजी तुम्ही यामध्ये काय वापरू शकता ते मी पुढे तुम्हाला सांगेलच. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता यामध्ये चिरून घेतलेले सर्व आवळे आपण काढून घेऊयात आणि मिक्सरला फिरवून घेऊन एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊयात. आवळे वर्षभर बाजारामध्ये आपल्याला मिळत नाहीत, मिळालेच तर खूप महाग मिळतात. त्यामुळे हा पदार्थ तुम्ही वर्षभरासाठी म्हणजे पुढच्या वर्षीची थंडी येईपर्यंत बनवून ठेवू शकता आणि हवं तेव्हा वापरू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता आवळा मी मिक्सरला बारीक केलाय, पण पूर्ण बारीक झाला नाहीये. आवळ्याचे मोठे मोठे तुकडे तुम्हाला असेच यामध्ये दिसत असतील. तर आता आपल्याला या ठिकाणी पाणीसुद्धा वापरायचं नाही, तर मग आवळा एकदम बारीक पेस्ट तयार करून घेण्यासाठी काय वापरायचं, तर इथे मी एक लिंबू घेतला आहे. मोठ्या आकाराचा लिंबू घ्यायचा आहे, जर लहान आकाराचे असतील तर 2 वापरा. आणि आता या लिंबाचा रस यामध्ये घालायचा. यामुळे काय होतं, आवळा छान बारीक वाटला जातो, छान याची पेस्ट तयार होते, त्याचसोबत याचे छान क्रिस्टल्स तयार होतात आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो चवीला सुद्धा भन्नाट लागतो. तर इथे मी एक मोठा लिंबू घेतला होता, त्या अख्ख्या लिंबाचा रस यामध्ये घातलाय. आता हे सर्व आपण पुन्हा मिक्सरला फिरवून घेऊयात आणि एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊयात.
तर इथे मी आवळा लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा मिक्सरला फिरवून घेतला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता एकदम छान आणि बारीक याची पेस्ट तयार झाली आहे. आणि तुम्ही पाहिलंच, आपण हे वाटून घेण्यासाठी पाण्याचा वापर न करता लिंबाचा रस वापरलाय, त्यामुळे हा पदार्थ वर्षभर छान टिकतो, अजिबात खराब होत नाही. त्यानंतर आता इथे मी एक बाउल घेतलाय आणि एक वाटी घेतली आहे. आता आपण आवळ्याची जी पेस्ट तयार करून घेतली आहे ती या वाटीमध्ये भरायची आहे आणि आपल्याला मोजून घ्यायची आहे की किती वाटे ही पेस्ट आपली तयार झाली आहे. तर पेस्ट वाटीमध्ये भरताना व्हिडिओमध्ये मी दाखवले त्या पद्धतीने दाबून भरून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी पाहू शकता एक वाटी पेस्ट मी घेतली आहे. आता याच पद्धतीने राहिलेली पेस्टसुद्धा आपण वाटीमध्ये मोजून घेऊयात. तर सुरुवातीला एक वाटी पेस्ट घेतली होती, आता ही एक वाटी अशी 2 वाटी पेस्ट आपण घेतलेल्या आवळ्याची तयार झाली आहे आणि सर्व या बाउलमध्ये काढून घेतली. आता एकदा ही सर्व पेस्ट आपण मिक्स करून घेऊयात. सर्व पेस्ट मिक्स करून घेतली की आता यामध्ये ज्या वाटीने आपण तयार पेस्ट मोजून घेतली होती त्याच वाटीने यामध्ये त्याच्या दुप्पट म्हणजे 4 वाटी इतकी साखर घालायची. आता या ठिकाणी तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर करू शकता, पण जर गुळाचा वापर केला तर आपण जो पदार्थ बनवतोय तो वर्षभर टिकणार नाही, एका महिन्यामध्येच खराब होऊन जाईल. किंवा तुम्ही साखरेऐवजी या ठिकाणी खडीसाखर वापरू शकता. जर खडीसाखर वापरली तर वर्षभर हा पदार्थ आहे असा छान टिकेल. त्यामुळे शक्यतो गूळ न वापरता खडीसाखर किंवा साखरेचाच वापर करा. आणि या ठिकाणी तुम्हाला साखरेचं प्रमाण जास्त वाटत असेल पण मिक्स केल्यानंतर ते एकदम अचूक प्रमाणामध्ये होतं आणि पदार्थ खातानासुद्धा साखर यामध्ये अचूक प्रमाणामध्येच लागते, जास्त प्रमाणामध्ये हा पदार्थ गोड होत नाही. साखर घातल्यानंतर सर्व साहित्य एकदा मी मिक्स करून घेतलं आहे, छान एकजीव झाला आहे. आणि सर्व साहित्य छान एकजीव झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण सैलसर झालेलं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी मी 3 ते 4 मोठी अशी ताटं घेतली आहेत. आता या ताटामध्ये तयार केलेलं मिश्रण आपल्याला घालून पसरवून घ्यायचं आहे. जाडसर पसरवायचं नाहीये, पातळ असं पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे थोडं थोडं मिश्रण ताटामध्ये घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं. मिश्रण ताटामध्ये पसरवून घेताना ताटाला खाली तेल किंवा तूप लावायची अजिबात गरज नाहीये. असंच हे मिश्रण ताटामध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं मिश्रण ताटामध्ये घेऊन एकदम पातळ असं पसरवून घेतलं आहे. आता ते ताट बाजूला ठेवूयात. दुसरं ताट घेऊन याच पद्धतीने मिश्रण ताटामध्ये काढायचं आणि पातळ असं पसरवून घ्यायचं. सर्व मिश्रण याचमध्ये वेगवेगळ्या ताटामध्ये पसरवून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण वेगवेगळ्या ताटांमध्ये मी पसरवून घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला सावलीमध्ये 2 दिवस सुकवून घ्यायचं आहे. जर ऊन असेल तर उन्हामध्ये एका दिवसात हे पूर्ण सुकून जाईल, पण जर ऊन नसेल तर घरामध्ये सुद्धा सुकवू शकता. फॅन लावायची सुद्धा गरज नाहीये, बिना फॅनचं सुद्धा हे 2 दिवसात छान सुकेल. तर मी हे मिश्रण एक दिवस सावलीमध्ये आणि एक दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण छान सुकलं आहे, छान याचे क्रिस्टल्स तयार झाले आहेत.
आता यामध्ये जेव्हा आपण मिश्रण तयार करू तेव्हा त्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर हिरव्या रंगाचा फूड कलर थोडासा घालू शकता, पण मी यामध्ये कोणत्याही प्रकारचा फूड कलर वापरला नाही आहे. एकदम नॅचरल पद्धतीने हे आपल्याला तयार करायचं आहे. त्यानंतर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये जे तयार केलेल्या मिश्रणाचे खडे झाले आहेत म्हणजे जे क्रिस्टल्स आहेत ते घालायचे आणि मिक्सरला फिरवून एकदम बारीक अशी याची पावडर तयार करून घ्यायची आहे. पूर्ण पावडर तयार करायची, अजिबात मोठे खडे यामध्ये ठेवायचे नाहीत. तर या ठिकाणी मी जेवढं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं होतं मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी याची पावडर तयार झाली आहे. अजिबात यामध्ये मोठे कण शिल्लक राहिले नाहीयेत. आता ही तयार केलेली पावडर आपण एखाद्या बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता याच पद्धतीने राहिलेले जे खडे आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे काढूयात आणि मिक्सरला वाटून एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सर्व खडे मिक्सरला वाटून घेतले आहेत, एकदम बारीक अशी पावडर याची तयार झाली आहे. आता या ठिकाणी आपण एक्स्ट्रा फ्लेवर्ससाठी यामध्ये काही आणखी साहित्य घालणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 चमचे सेंधव मीठ घेतले, ते घालायचं. सेंधव मीठ नसेल तर त्याऐवजी तुम्ही साधं मीठ वापरलं तरी चालेल, पण या मिठामुळे या पदार्थाची चव खूप छान लागते. 1 चमचा काळी मिरी पावडर आणि 1 मोठा चमचा या ठिकाणी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार हे सर्व साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य घातलं की एकसारखं मिक्स करायचं आणि आपण या ठिकाणी 1 वर्षभर टिकणारं मस्त असं आवळ्याच्या सरबताचं प्रीमिक्स बनवलंय. उन्हाळ्यामध्ये जरी आवळे भेटत नसले तरी हे सरबताचं प्रीमिक्स तुम्ही 1 वर्षभर हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आहे असं छान टिकतं, अजिबात खराब होत नाही आणि आवळ्यातील पोषक तत्वसुद्धा आपल्याला सहज मिळून जातात. आणि सरबत बनवताना यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा कोणतंही साहित्य वापरायची गरज नाहीये, सर्व साहित्य यामध्येच आहे. फक्त तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये ही पावडर मिक्स करायची आहे आणि सरबत तयार होईल. तर आता इथे मी तुम्हाला सरबतसुद्धा बनवून दाखवते. त्यासाठी ग्लासमध्ये सुरुवातीला मी 2 आईस क्यूब घालणार आहे. जर बर्फ नको असेल, नाही वापरला तरी चालेल, काहीही हरकत नाही. बर्फ घातल्यानंतर आता यामध्ये 2 मोठे चमचे हे जे आवळ्याचं सरबत प्रीमिक्स आहे ते मी घालणार आहे. तर या ठिकाणी मध्यम आकाराचा ग्लास आहे, त्यासाठी 2 चमचे प्रीमिक्स मी वापरले. मोठा ग्लास असेल तर 3 ते 4 चमचे प्रीमिक्स तुम्हाला लागू शकतं किंवा तुमच्या आवडीनुसार यामध्ये प्रीमिक्स तुम्ही कमी जास्त वापरू शकता. आणि आता यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर एकदा हे प्रीमिक्स पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि या ठिकाणी एकदम थंडगार मस्त चटपटीत असा आवळ्याचा सरबत बनवून तयार झाला आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही आवळा सरबताचं प्रीमिक्स बनवाल तर आवळ्याचा तुरटपणासुद्धा यामध्ये उतरत नाही आणि सरबत चवीला अप्रतिम लागतो.
आणि घरातले सुद्धा जे आवळा खायला नको म्हणतायत ते सुद्धा हा थंडगार आणि छान चटपटीत सरबत लगेच पितील आणि ते सुद्धा आवडीने. तर एकदा माझ्या या पद्धतीने हे झटपट तयार होणारं आवळ्याचं प्रीमिक्स नक्की बनवा, वर्षभर छान टिकेल. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या sarita's kitchen मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.